सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, nashik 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 जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
वाहन खरेदी विक्रीच्या वादातून निमाणी बस स्टँड येथून एकाचे अपहरण करून त्याला जीवेठार मारल्याप्रकरणी फरार असलेल्या मुख्य आरोपीला गुंडविरोधी पथकाने येवला येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रितेश विलास काजळे यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत काजळे व आरोपी स्वप्नील सोनवणे, रणजित आहेर, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले, करण डोंगळे हे वाहन खरेदीच्या देवाणघेवाणातून निमाणी बस स्टँड येथे गप्पा करीत असताना आर्थिक व्यवहाराने त्यांच्यामध्ये वादविवाद झाला. आरोपींनी संदेश काजळे यांचे अपहरण करून त्र्यंबकेश्वर येथे घेऊन जात त्याला बिअरच्या बाटल्या व चॉपरने मारहाण केली. यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. मृतदेह विल्हेवाट लावण्यासाठी मोखाडा येथे नेऊन अंगावरील मौल्यवान वस्तू काढून अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून जाळले. त्यातील मुख्य आरोपी रणजित संजय आहेर याचा शोध सुरू असताना गुंडविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रवीण ठाकरे व घनश्याम महाले यांना गोपनीय माहिती मिळाली की रणजित हा दिंडोरी, पिंपळगाव बसवंत, चांदवड, निफाड, येवला या परिसरात फिरताना आढळून आला. त्यानुसार येवला या ठिकाणी पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलंय. पुढील तपासासाठी त्याला पंचवटी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, सुनील अडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, घनश्याम महाले, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे अशांनी यशस्वीरित्या ठरले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.